धानवड येथे उभाठाच्या वतीनं मशाल रॅलीचं भव्य आयोजन करण्यात आलं. गावातील युवा कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच गावातील शेतकरी वर्गानेही खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला व करण पवार यांना निवडून आणण्यासाठी निर्धार केला.
आज इथं मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपल्या धानवड गावामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद असा इथे मशाल रॅलीला मिळत असून भाडखाऊ जनता पार्टीला आता पराभूत करायचंय. या भाडखाऊंना शेतकऱ्यांविषयी कुठलीही लज्जा मज्जा नसून शेतकऱ्यांमुळे यांचे सरकार मागच्या वेळेला आले होते, परंतु आज यांच्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले आले. शेतकऱ्यांशी यांना कुठलंही देणं घेणं नाही. शेतकऱ्याच्या घरात कापूस असताना हे परदेशातून कापूस आयात करतात. शेतकऱ्याच्या घरात सोयाबीन आहे, शेतकऱ्याच्या घरात तूर असून यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीशी काही घेणं देणं नाही. हे विजय मल्ल्या, नीरव मोदी, ललित मोदी, अदानी यांना कर्जमाफी देणारी सरकार आहे. या सरकारला उठ लावून टाकण्यासाठी तेरा मे रोजी मशालचं बटन दाबून सर्वांना विजयी करावे.
प्रतिनिधी ज्ञानेश्वर बाविस्कर, धानवड.